हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. फ्रेंड्स, बाहेर पाऊस पडतोय छान. आज आपण काहीतरी गरम गरम खाऊया. तर आज आपण वडापाव करू. ठीक आहे, वडापावचं साहित्य दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे बटाटे उकडलेले, हे मक्याचे पोहे तळण्यासाठी ठेवलेत आणि ह्या मिरच्या, हे आलं लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे मीठ आहे. आणि ह्याची पेस्ट करून आपण बटाट्याच्या भाजीला वापरणार आहोत. आणि हे बघा, हे चटणीचं साहित्य, हा लसूण आहे, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना घेतला आहे मी आपल्या कुंडीतला, थोडंसं खोबरं, मिरची आणि मीठ. हे चटणीचं पातळ हिरवी चटणी करण्यासाठी. आणि हे बेसन पीठ. चला तर मग मी हे बेसन पीठ भिजवून घेते. हे बघा, हे मी पीठ भिजवून घेते आधी बेसन पीठ. हे चाळून घेतलंय कारण त्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. हे असं छान फेटून घ्यायचं. हे बघा, हे आपलं पीठ भिजवून तयार झालं. ह्यात मी मीठ, हळद घातली, थोडंसं चिमटभर सोडा घालते मी ह्यात, अगदी थोडासा. आता हे पीठ मी बाजूला ठेवते. आपण आता ही बटाट्याची भाजी करायला घेऊ. चला तर आपण आता ही बटाट्याची भाजी करून घेऊ. तेल तापायला ठेवलंय मी. ह्यात जिरं घातलं, थोडंसं मोहरी घातली, थोडा कढीपत्ता घातला. आपण ती मिरचीची पेस्ट केली, आलं मिरचीची, आलं लसूण आणि मिरची त्याची पेस्ट घालायची. हे बघा, हळद घालते. हे बघा, मस्त खमंग सुगंध सुटलाय. कोथिंबीर घालते आणि मीठ. हे बघा, ही भाजी आपली तयार झाली. ह्याचे मी आता गोळे करून घेते. चला, आता हे भाजी गार झाली, मी ह्याचे गोळे करून घेते, कारण भाजी थोडीशी गार व्हायला पाहिजे ना. हे बघा, आपल्याला किती मोठे करायचे आहेत तसे आपण घेऊ. साधारण एवढे घेतले तरी चालतात.
तेल तापलंय का बघू. जरा गॅस बारीकच ठेवू. जरा गॅस बारीक करते कारण वडे करपतील नाही तर. हे बघा, लय वडे मस्त, तोंडाला पाणी सुटलं की नाही. वडापाव कुणाला आवडत नाही, वडापाव सगळ्यांना आवडतो. आपण जेव्हा हॉटेलमध्ये वडापावाला ठेल्यावर वडेपाव तळत असतो तेव्हा तोंडाला पाणी सुटतं की नाही. हां, असे वडे छान झालेत बघा घरातले आपल्या. वडापाव सोबत ह्या मक्याचा चिवडा किती छान बेते. चला, आपली चटणी तयार आहे, वडापाव तयार आहेत. मग वाट कसली बघायची. चला तर आपण चटणी लावून घेऊ थोडी थोडीशी. ही हिरवी चटणी आहे, थोडी थोडी लावू, जरा झणझण येते. हे बघा, चला या वडापाव खायला, या वडापाव खायला, या फ्रेंड वडापाव खायला. कसा वाटला वडापाव कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.